हॅलो, नमस्कार. मी Anita Ingle, Anita Ingle Marathi व्लॉग्समध्ये तुम्ही सर्वांचा स्वागत करत आहेत. मागच्या भागामध्ये तुम्ही पाहिलं संगीतचा कार्यक्रम मी अर्धवटच पोस्ट केला होता, तर बाकीचा पोस्ट आज करत आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. हो, पण मी म्युझिक वगैरे इथं वाजवू शकत नाही, ओरिजिनल म्युझिक दाखवू शकत नाही, कारण कॉपीराईटचे प्रॉब्लेम्स येतात आणि व्हिडिओ माझा डिलीट होऊ शकतो. त्यामुळे फक्त तुम्हाला मी दाखवू शकते. खूप सुंदर परफॉर्मन्स झाले होते, ते तुम्ही नक्की बघा. अगदी थोडक्यात मी दाखवत आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, एक मुलगी खूप सुंदर गाणं गात आहेत. ही अस्मीच्या नणदीची नात आहे. ह्या मुलीने खूप खूप सुंदर गाणं गायलं होतं. आवाज देखील खूप छान आहे. याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला लाँग व्हिडिओमध्ये ऐकायला नाही मिळणार. तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये जाऊन नक्की ऐका. सुंदर गळा आहे, सुंदर गाणं तिने चॉईस केलं होतं. आणि त्यानंतर इथे एक डान्स परफॉर्मन्स झालेला आहे, बघू शकता. यांचासुद्धा डान्स मी शॉर्ट व्हिडिओला टाकलेला आहे. सुंदर डान्स केला आहे, गाणं देखील खूप छान चॉईस केलं होतं त्यांनी आणि खूप सुंदर डान्स झालेला आहे. तर हा मी शॉर्ट व्हिडिओला टाकलेला आहे. शॉर्टमध्ये तुम्ही नक्की बघा आणि तिथं देखील लाईक कमेंट नक्की करा. ह्या मुलींसाठी सुंदर नाचल्या होत्या, एकापेक्षा एक परफॉर्मन्स इथं झालेले होते माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या ह्या संगीतच्या कार्यक्रमाला, जो मी मागचा कंटिन्यू करत आहे.
बल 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 रे बल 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 रे. एक चतुर नार बड़ी होशियार, एक चतुर नार बड़ी होशियार, अपने ही जाल में फसत जात, हम हसत जात. अरे हा, हा, हा. एक चतुर नार बड़ी होशियार.
तर बघितलं ह्या दोन भावांनी किती सुंदर गायलेलं आहे हे गाणं. जुनं गाणं आहे, खूप सुंदर गायलं आहे. आणि इथं एक मुलगा म्हणजे अस्मिताच्या बहिणीचा मुलगा आहे, त्याने इथं एक पल का जीना यावर डान्स केला आहे. याचा देखील डान्स मी शॉर्टला टाकणार आहेत आणि ज्यांनी आता मगाशी गाणं गायलं त्यांचं देखील टाकणार आहे. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि त्यावरसुद्धा लाईक करा. तर असे सुंदर सुंदर गाणी ह्या मुलांनी बसवलेली होती आणि खूप धमाल केली होती सगळ्यांनी, प्रत्येकाने परफॉर्मन्स केलं होतं. आणि तरुण ही ते मुलं मुली जे नवरीचे बहीण भावंड आहेत त्यांनी तर खूप धमाल आणली ह्या कार्यक्रमाला. अगदी शब्दच नाही माझ्याकडे तर त्यांच्यासाठी. आणि तुम्ही आता हे गा ऐकणार आहेत एक मॅशअप गीत, जुनं आणि नवीन गाण्याचं कॉम्बिनेशन.
तू है वही दिल जिसे अपना कहा, तू है जहाँ मैं हूँ वहाँ, अब तो ये जीना तेरे बिन है सजा.
हो मिल जाए इस तरह दो लहरें जिस तरह, फिर हो ना जुदा, हाँ ये वादा रहा। तू सफर मेरा है, तू ही मेरी मंजिल, तेरे बिना गुजारा है दिल है मुश्किल।
इतका गोड गळा आहे हिचा, जेव्हा मी प्रत्यक्ष ऐकत होते ना अगदी भारावून गेले मी हिचा आवाज ऐकून. तर ही अस्मिताची भाची सून आहे. सुंदर गाणं गायलेलं आहे आणि मॅशअप केलेलं आहे जुन्या आणि नवीन गाण्यांचं. तर हे देखील तुम्हाला शॉर्टला दोन व्हिडिओमध्ये मी ऐकवणार आहे, दाखवणार आहे. नक्कीच हे पूर्ण गाणं ऐका आणि तिचा आवाजाची नक्कीच प्रशंसा करा. खूप जबरदस्त असं परफॉर्मन्स होतं हे गाण्याचं. सुंदर निवड केली होती तिनं गाण्याची. आणि फायनली स्टेजवर आलेला आहे नवरीचा भाऊ, ज्याने तर अगदी खूपच धमाल म्हणजे स्टेज हलवून टाकला आणि आम्हालाही हलवून टाकला. आम्ही सगळे शॉक झाले. श्रेयसने पहिल्यांदा डान्स केलेला आहे. तर त्याने काही दोन तीन गाण्यांचं हे रिमिक्स होतं, त्यावर त्याने डान्स केलेला आहे. तर बघा, कधी ना डान्स केलेला श्रेयस त्याच्या बहिणीच्या आनंदासाठी इथं डान्स करत आहे. तर असं असतं बहीण भावंडांचं नातं, गोड असतं खूप आणि बहिणीसाठी काही करायला तयार असतात भाऊ. खूप त्यांनी लग्नामध्ये धावपळ केलेली आहे, अगदी प्रत्येकाला त्याने खुश ठेवलेलं आहे आणि इथे डान्स करून त्याच्या बहिणीला देखील खुश करत आहेत. तसा गोड आमचा श्रेयस आहे, अस्मिताच्या अस्मिताचा मुलगा, आणि सुंदर असा डान्स त्याने केलेला होता, त्याला जमेल तसा त्याने केला होता. तर याचंही मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे, नक्की बघा. त्यानंतर हा dance performance झालेला आहे, तर हा देखील मी शॉर्टला टाकण्याचा प्रयत्न करेल. अगदी मला जमेल तेवढे मी शॉर्टला डान्स वगैरे टाकण्याचं बघ बघेल आणि तुम्हाला नक्कीच तिथं बघायला मिळतील. इथं यांनी तर खूप छान अशी मैफिल जमवली होती, रंग जमवला होता, कारण खूप सुंदर सुंदर जुनी गाणी ऐकायला मिळाली होती. यात अस्मिताचे मित्र.
मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जा. इको दूर रहती है तू मेरे पास आती नहीं.
आणि आता बघा हा नवरीचा डान्स, एंट्रीचा डान्स तुम्ही शॉर्ट व्हिडिओला पाहिला असेल, नवरीने एंट्री केली तेव्हाचा, नाही पाहिला असेल तर जाऊन शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि हा इथं ती स्टेज परफॉर्मन्स करत आहेत. खूप छान तिने डान्स बसवलेला होता, खूप क्यूट अशी डॉलसारखी दिसत आहेत बघा नवरी. तर आता इथं उतरल्या आहेत स्टेजवर तुमच्या अनिताताई. तर इथं मी सुद्धा डान्स केला आहे, तर जसा जमला तसा केला आहे.
सिम्पल आणि सोबर डान्स केला आहे. आणि हे जे गाणं आहे ते रिश्ता क्या कहलाता है सिरियलमधलं हे गाणं होतं, तर त्यावर मी ते डान्स केला आहे. आणि तुम्हाला जर हा डान्स बघायचा असेल, याचं हे गाणं ऐकायचं असेल तर प्लीज तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघू शकता, तिथे मी हे टाकणार आहे. आणि जर एखाद्या वेळेस लेट झालं तर इंस्टाग्रामला मी टाकलेलं आहे, तिथे तुम्ही बघू शकता. रील्स वगैरे टाकले आहेत, तर नक्कीच बघा. आणि मला कमेंटमध्ये स्पेशल सांगा की माझा डान्स कसा झाला. मी ॲक्च्युली डान्स बसवत नाही कधी, आधी त्याची प्रिपरेशन नाही करत, कारण तसे मग मी स्टेज स्टेप्स विसरून जाते. तर ऐन वेळेवर जसं सुचेल तसा मी हा डान्स म्हणजे डान्स करत असते. तर पूर्ण डान्स बघा आणि मला नक्की सांगा. तर मी चला शॉर्ट व्हिडिओला मी नक्कीच टाकणार आहे.
कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याच्यासाठी धन्यवाद. Thank you.
सगळ्या
सगळ्यांनी खूप छान सॉन्ग म्हणाले, डान्स पण केले आणि ग्रुप डान्स खूप छान.
सगळ्या कलाकारांचा पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन आणि ते कौतुकास्पद आहे.
तर चला मी देखील vlog ला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. सगळे परफॉर्मन्स तुम्ही शॉर्ट व्हिडिओला नक्कीच पाहू शकतात. पुढचा जो व्हिडिओ येईल तो हळदीचा येईल, तो सुद्धा पाहायला अजिबात विसरू नका.